येवला शहरातील विंचूर चौफुलीवर रस्ता ओलांडत असताना 16 वर्षीय मुलगी टँकर खाली सापडून ठार झाल्याची घटना घडली आहे. टँकर हा मनमाडच्या दिशेने जात असताना भूमिका पटेल ही मुलगी सायकलवरून रस्ता ओलांडत असताना टँकर खाली सापडल्याने तिचा मृत्यू झाला असता यावेळी टँकर चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. स्थानिक तरुणांनी अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र टँकर चालक बेभान वेगाने तेथून पसार झाला. अखेर त्याला पुढे पकडण्यात येऊन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. तरी संबंधित घटनेचा अधिक तपास येवला शहर पोलीस करत आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.